तर नमस्कार गाववाल्यांनो, मी दीप्तेश केळुसकर पुन्हा एकदा माझ्या कोकणातलो माणूस या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. तर आता दिवाळी संपत इली या आणि आता सुरू होतलो तो म्हणजे दहीकालो, म्हणजे दशावतारी नाटका आणि म्हणजे जत्रा, कोकणातली फेमस अशी जत्रा. तर आणि आता असा आज असा तुळशीचा लग्न, काही काही जणांकडे काल तुळशीचा लग्न झाला, कारण कार्तिक एकादशी असल्याने त्याच्यावर काहीतरी डिपेंड असतात, त्यामुळे काही जणांकडे तुळशीचा लग्न ह्या काल झाला आणि आज आमच्याकडे सोमवार असल्या कारणान आज सोमवारी तुळशीचा लग्न असा. आणि कशा प्रकारे घराकडे तुळशीच्या लग्नासाठी तुळशीची जय्यत तयारी केली असा आणि तुळशी बरो भोवती कशा प्रकारे कणो काढलो आता, तो कणो कशा प्रकारे आईन काढला ह्या तुमका व्हिडिओ ज्या बघूक भेटात. मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कशा प्रकारे आमच्या आता तुळशीची लग्न लावली जातात. आधी आमच्या तारदेवीच्या आईच्या मंदिरात ती तुळस आता तुळशीला लग्न लावलं जातं आणि त्यानंतर आमच्या आवाटात म्हणजे पाच घरा, त्या पाच घरांकडे तुळशीला लग्न भटजींच्या सहाय्याने लावला जातात आणि नंतर त्या लग्न लावून झाल्यानंतर आम्ही आरती करतो. यासुद्धा व्हिडिओ तुमका बहुत भेटात, मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास माझ्या कोकणातलं माणूस या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मग चला तर आता जास्त वेळ काढूया नको आणि आता जाऊया आपण केळसाक तुळशीच्या लग्नात.
चौकडा हा हय तुला फिरताना होई मग परत आणि आरडत
हा मग तिथंच इकडे तर फिरतो, पुढून फिरतो तुम्ही.
इकडे नको घालू. बघा कसं करतोय, इथे घालू.
इथे जर काय काढला असतो तरच झालं.
हो मग तिथेच घालते ना.
दुसरे कलर खंय
असं हे नाही आणलेले दुर्बीण.
आता बघले तर बरोबर आहे.
पटकन घ्या ना, भरून ठेवते रांगोळ्या. ना कशी आहे ना आमका थोडी रांगोळी ताट नाही ना.
रांगोळी काढते ती सांग.
तुम्ही घातली रांगोळी?
बाबू तुमच्याकडे कोणी काढली? बरोबर.
कसली काढलं
ए नाही
बाबू, कसली काढलं रांगोळी, कसली काढलं?
अयो पुसून टाकतो.
तर मंडळी वर आकाशात जरा कॅमेरा फिरवलंय तर बघले तर काय पावसाची चिन्ह दिसत नाही होती.
बाकी कनो घालतो नंतरच का पाऊस बघूया काय आणि
बाबू थांब. बोल इकडून घे, हे घे पकड, हे पकडा जरा, हे हे पकडा, हा पकडा, हे हे त्यांना बघ कसं घेत आहे.
जा तू तू साडी नेसव जा, जा.
घे घे घे. थांबा थांबा, तिकडे उडू नका, जास्त उडू नका.
उनीला उनीला हा तू पण तू पण हे कर.
पुढे केरी हे येऊन दे ना तिथे.
येऊ फुल दिली. मी बघ कसं लावलं. मी लावू?
किया तिकडे दे, आईकडे दे.
बरोबर बरोबर.
आईकडे, आई
हे बघ ना, ला दीपू मार.
हम्म. आईकडे दे.
झाला.
हम्म.
ओके. उरी बिनगी अच्चिंदी. ओढ बेटा, बसली आहे, खा. खुर्चीवर बसून खा. खा खा, ये बस, खा खा. नाही.
आता गेले.
गोविंद
पहिली राम घेतली.
संकर्षणामा प्रद्युम्नाय अनिरुद्धाय पुरुषोत्तमाय माधवसुधाय नरसिंहाय अच्युताय जनार्दनाय उपेंद्राय हरये नमः श्रीकृष्णाय नमः.
हो हो.
अद्य पूर्वोच्चारित वर्तमान एवं गुण विशेषं विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ श्रुतिस्मृति पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं श्री विष्णु सहित तुलसी देवता प्रीत्यर्थं षोडशोपचार पूजनमहं करिष्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीमन्महागणाधिपतये नमः.
आतषबाजीची गाडी घेऊन.
विलेपनार्थे चंदनं समर्पयामि.
आईस्क्रीमची आणि
श्रीमन्महागणाधिपतये नमः. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. हस्तमुख प्रक्षालनं समर्पयामि. मुखवासार्थे पूगीफलताम्बूलं सुवर्ण दक्षिणान्ते नमस्कारान् समर्पयामि. धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि. तुलस्यै नमः. सकलपूजार्थे गन्धाक्षरपुष्पं समर्पयामि. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. पादयोः पाद्यं समर्पयामि. अर्घ्यं समर्पयामि. वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पासवस्त्रं समर्पयामि. हरिद्रा कुङ्कुमं सकलसौभाग्यद्रव्यं समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. नैवेद्यार्थे लाजः नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. हस्तमुखप्रक्षालनं समर्पयामि. धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि. होणार आहे का इथं?
नाही नाही.
एवढंच होतं ते. दोनच.
हे द्यायला पाहिजे ना.
जरा, जमा करा.
हे दे, हे दे चुरमुले दे. हे दे, हे दे चुरमुले काय देतं? हे कर, हे कर, हे कर. संध्याकाळी माझ्या.
मुहूर्त सावधान. गंगा क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता लक्ष्मी गोविंदा.
गोविंदा.
रामा गेलो खयो.
घरात गेलो.
आता पुढे कुठं अजून?
आता
आता आता मंदिरमध्ये.
मंदिर मध्ये.
हा.
ओले.
तानाजीन भारीच केले माटो टाईप मस्त काय केलं.
हा, हे बघ ना. हे बघ कशा बसल्या आहेत. मस्त लग्न झालं. आता तुम्ही कधी वेळेवरच आता पाऊस गेलो ना का आरती बिरती काय ते करून मोकळे व्हा. तसंच सांग संध्याकाळी लाव घ्या पंते बिनते. ते पाऊस गेला का काढ.
किती.
वार्ता विघ्नाची कृपाजनाची सर्वांगी सुंदर उठते दुनाची कंठी धरते माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नवरीच्या भोळा गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हे ललिता मुकुट शोभे वरा सुंदरी कुंकुमे चरणी यावेया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वटपारी सदना संकटी पावावे देवाई रक्षावे वंदना. जय देव जय देव. कृष्ण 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 हरे. राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
हे साडी बिडी बदललात परत काय?
म्हणजे भिजान गेलेत म्हणून.
काय माहित भिजाक नाही.
भिजलं तर आता काय नाही, शेवटी होईल नंतर.
लागाक हे पाऊस लागाक नसतो.
चला हा घ्या पटापट घ्या हा. पिशी घ्या, पिशी घ्या.
सुरतामुळे या
तुमच्या दूर टाकते आणि कोणते?
हे सुरतामुळे बहुतेक भिजाक नाही. आमचे सापू.
मोठा निघलो रे पाऊस.
आलो आलो.
ते हळू योग संध्याकाळी धावत येत नाही तर.
लाडू वाडा, लाडू वाडा. उद्या काय नाही. आज आज.
दास रामाचा वटपाय संकटी पावावे निर्वाणी वंदना जय देव जय देव जय मंगल. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
भरपूर भरपूर घ्या, भरपूर भरपूर घ्या. त्याची पिशवी पूर्ण भरा. काय
हा एकच झाला.
रामो तुझे कसे काय
पपलो पपलो.
आठवणीत घे पपल्या गडली. छत्री छत्री घ्या.
बरा आला इलय भटजी लवकर इल्ले.
तू बडते आकाराच्या देवळात गेलेलं.
हो थंय गेलो हेंका घेऊन इलो मग हय येऊन गेले माहिती तुका.
हो.
ह्यांची दोघांची झाला ह्याचा ह्याचा किशोर काकांचा, चिमणचा आणि ह्यांचा परत गेले मग देवळात तेव्हा तयारी होग ना होती.
देव जय मंगलमूर्ती दर्शन मन काम मूर्ती जय देव. डोळ्याला पाय नरे बसते. माता पिता बंधू सखा
नाही तू
राम नारायणम कृष्ण दामोदरम माधव गोपिकावल जानकी नायकम रामचंद्र.
आडू लाय. हा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
आपल्या हातीत दोन फोड बघूया.
भेटो बाबू तुझ्या भिंतीला
बाबाकडे तुझ्या दिले असं बाबाकडे
भेटो.
कसली तरी कसली
बाबा फोटो पाठवलंच मग वाट केलंच होतो.
मस्त गेला.
वाट केलंच होतो, फोटो पाठवलंच मग.
वाट मस्त झाली हा, टेन्शन नाही.
वाट मस्त झाली. हिंगा येताना हळू योग सांगा. हो हळू.
देवा पुत्रात्मना नारायण समर्पयामि. आदितौ केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
हात मारे पिशी. घ्या घ्या घ्या, वाटे फक्त कमी जास्त होत नाही. चला पुढे पुढे पत्ता फाटलेला आणि त्या चल मध्ये माहिती असो का जड झाल्यावर खूप जास्त जे काय पत्ता घेऊन येता.
पोतात घेऊन येतो. पोता घेऊन ये, पोता घेऊन ये. पोता लवकर होता.
मग त्या आंदुर्ल्यातून काय गाडी मागायला ती घेऊन ये. जा तिकडे जा. ये इकडे.
हो,
राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
पुढच्या वर्षी कसा या टिपर कधी?
किती?
दुपारी का संध्याकाळी? फाटे
आता अमावस्या कशी असते
ना पौर्णिमा
अरे त्रयोदशी असा त्रयोदशीक लग्न लागली सगळ्या ठिकाणी द्वादशीक लग्न काल झालं.
पौर्णिमेचा टिपर असतात.
बऱ्याच नव्याण्णव टक्के झालं. आज त्रयोदशी, द्वादशी कालच संपली.
Kinder Joy.
साडेतीन वाजता.